काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस आणि तुम्ही एकाच गाडीमध्ये प्रवास केलाय, काय चर्चा झाली नेमकी त्यामध्ये?
काही चर्चा झाली नाही. आम्ही एका गाडीत प्रवास केला. हे निव्वळ योगायोग होता, कारण आम्ही एकाच हॉटेलमध्ये राहत होतो आणि त्यांची गाडी लागलेली होती. आम्ही मीटिंगला एकत्रच जायचो.
जसं पुण्यातील कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या प्रचारासाठी सर्वच पक्षाचे नेते या दोनही मतदारसंघामध्ये तळ ठोकून आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे महाराष्ट्राच्या कुठल्याही मतदारसंघामध्ये त्यांनी पाऊल ठेवलं तरी निवडणूक निकाल फिरतात, वेगवेगळे लागू शकतात, अशी ताकद असलेल्या ताकदवान नेत्या पंकजाताई माझ्यासोबत आहेत. ताई, पहिलाच माझा प्रश्न असा आहे की पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये मुंडे साहेबांना आणि तुम्हाला मानणारा मोठा वर्ग आहे, काय नातं आहे नेमकं पुणे आणि पिंपरी चिंचवडसोबत?
पुणे आणि पिंपरी चिंचवड सोबत नातं अनेक वर्षाचं आणि 2-3 पिढ्यांचं आहे. मुंडे साहेबांच्या शिक्षणापासून मुंडे साहेबांचं वास्तव्य पुण्यात होतं, त्यामुळे पुण्याविषयी त्यांना एक वेगळा जिव्हाळा होता. पुण्याचं राजकारण नेहमी मुंडे साहेबांच्या अवतीभोवती राहिलेलं आहे, त्यामुळे त्यावेळी आम्ही सुद्धा ते जवळून पाहिलं आहे. माझं वास्तव्य पुण्याला, मी 10 वर्ष पुण्यामध्ये राहिले. मी युवा मोर्चा अध्यक्ष असताना पहिल्यांदा आमदार झाले तेव्हाही मी पुण्यात राहत होते. मग मी मंत्री म्हणून इथे काम केलेलं आहे, त्यामुळे अनेक वर्षाचं आमचं नातं आहे, एक विश्वासाचं नातं आहे. आणि हा जो भाग आहे हा पिंपरी चिंचवडचा, इथे लोक सगळे बाहेरून आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मोठी संख्या मराठवाड्यातली आहे.
लक्ष्मण भाऊंच्या तुम्ही आता सांगितलं की तुमचा आणि त्यांच्याही संबंध चांगले आहेत, नेमक्या काय आठवण आहेत त्यांच्या?
लक्ष्मण भाऊ खूप जास्त बोलत नव्हते, त्यामुळे त्यांचा असा खूप गडगड बोलायचा स्वभाव नव्हता. कमी वाक्य बोलून जास्त काम करणारे ते व्यक्ती होते, धाडशी होते. आणि प्रत्येक वेळी कधी एखादी गोष्ट मी त्यांना सांगितली, कुणाचं वैयक्तिक जरी काम असलं तर लक्ष्मण भाऊ ते काम नाही केलं असं कधी झालं नाही. ते 2 वाक्यात ते सांगायचे, ताई असं असं आहे, कठीण आहे, पण तुम्ही सांगितलं मी करतो, असं त्यांचा स्वभाव होता.
ताई, कुठलंही भाजपमध्ये पद वगैरे असलं की पंकजाताई आठवत नाहीत, मात्र प्रचार म्हटलं की स्टार प्रचारक म्हणून लगेचच पंकजाताई म्हणजे आठवतात, असं का बरं?
लोकांचा आशीर्वाद आहे, लोकांचं प्रेम आहे आणि मुंडे ब्रँड आहे, विश्वास आहे लोकांचा. मतदान खेचण्यामध्ये जर मला यश येत असेल आणि यश पक्षाला मिळत असेल तर मला वाटतं माझं योगदान महत्त्वाचं आहे.
ताई, मुंडे समर्थक आणि तुम्हालाही मानतात त्या उमाताई खापरे ह्या आमदार झाल्या, त्यानंतर त्यांचं आणि तुमचं काही बोलणं झालं का?
मला म्हणजे असं नाही सांगता येणार, बोलणं म्हणजे असं भेटतातच ना.
म्हणजे असं काही हे झालं नाही. चिंचवड आणि कसब्यामध्ये काय निवडणूक निकाल लागू शकतो?
आमचा प्रयत्न विजयाकडे जाण्याचा आहे. कोणतीही निवडणूक ही सोपी समजून आपण लढू नये, त्या निवडणुकीचे सगळे प्लॅनिंग व्यवस्थित केलं पाहिजे.
मतदारसंघामध्ये तुम्हाला विविध मतदारसंघामध्ये भाजपकडून प्रचार करावा लागतो, तशी मागणी असते सर्व मतदारसंघाची, ताईंची सभा आम्हाला हवी आहे, मात्र परळीकडे दुर्लक्ष होतंय का ताई?
नाही, परळीकडे दुर्लक्ष होत नाही, उलट परळीकडे सगळ्या राज्याच्या सगळ्या नेत्यांचं लक्ष असतं.
काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस आणि तुम्ही एकाच गाडीमध्ये प्रवास केलाय, काय चर्चा झाली नेमकी त्यामध्ये?
काही चर्चा झाली नाही. आम्ही एका गाडीत प्रवास केला.
हे निव्वळ योगायोग होता, कारण आम्ही एकाच हॉटेलमध्ये राहत होतो आणि त्यांची गाडी लागलेली होती. आम्ही मीटिंगला एकत्रच जायचो.
जसा मुंडे ब्रँड महाराष्ट्रामध्ये आहे तसा ठाकरे ब्रँड पण महाराष्ट्रात आहे. काल परवा निर्णय झाला की शिंदे गटाकडे नाव आणि शिवसेना हे दोन्ही गेलंय, तर तुम्ही एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा दिल्या आणि उद्धव ठाकरे यांनाही शुभेच्छा दिल्या, असं कसं?
कोणत्याही व्यक्तीला काही कमवलं तर ते कमवणं कायम ठेवण्यासाठी अफाट प्रयत्न करावे लागतात. शिंदे साहेबांनी एक असा प्रस्थापित केलेला आहे विषय की एक सामान्य माणूस कार्यकर्ता आपल्या नेत्याचा वारसा चालवू शकतो. त्यामुळे ते पुढे चालवण्यासाठी, पक्ष टिकवून धरण्यासाठी, मोठा करण्यासाठी त्यांना शुभेच्छा आणि हा निर्णय पचवण्यासाठी ठाकरे साहेबांना शुभेच्छा.
शेवटचा प्रश्न आहे ताई, धनंजय मुंडे यांनी आपल्या आता रुग्णालयात तुम्ही आता त्यांना भेटायला गेल्या होत्या, नेमकं तुमच्या दोघांमध्ये चर्चा काय झाली?
तब्येतीविषयी विचारपूस झाली.
आणि त्यांचं आता बरं झाल्यानंतर लोकसभेचं चित्र पाठीमागं लावलं होतं स्टेजच्या, नेमके ते लोकसभा लढवतील अशी चर्चा सुरू आहे.
याचं उत्तर त्यांना विचारा.